ए रुक रुक रुक,
बोल ना.
ए देना देना, अरे पैसा दे, क्या देना क्या देना कर रहा है,
क्या रे? अरे क्या देने का? कटकट आणली फुटण्याचं काम येते.
दे जल्दी
कटकट आणली.
दे. ए रुक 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 रुक,
काय?
ए चल चल चल, पाँच सौ हजार के बत्ते निकाल चल। चल।
ए नाही नाही नाही, पैसे नाही माझ्याकडे, चल.
अरे क्या साहब, इतना बड़ा गोरा चिट्टा और बड़ी बड़ी गाड़ी में फिर रहा है और बोल रहा है पैसे नहीं है मेरे पास.
नाही नाही, खरंच नाही पैसे माझ्याकडे, जाऊन दे मला.
अरे देना यार.
नाही नाही, जाऊन दे मला पैसे.
अरे सुन, किधर जा रहा है?
हं.
अरे सो की एक हरी पत्ती दे चल.
पैसे नाही माझ्याकडे. तो की नाही, पन्नास ते पन्नास रुपये.
अरे क्या यार आदमी तू, आ चिंगूस जैसा कर रहा है. अरे वो टू व्हीलर वाला गया ना, उसने पाँच सौ की नोट दे दी, दिल खोल के दे दी.
मग दिले ना मी पन्नास.
तेरे जैसे तेरे पास मांगने पड़ रहा है, लेकिन उसने वैसी भी जरूरत नहीं मिली.
अरे मैंने खिड़की खोल के दिया ना तेरे को पचास.
ए, एक काम कर, चला और पचास दे दे चल.
हं, ते पन्नास दे.
क्या यार आदमी तू,
जा पळत.
हलकट साला. रुक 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 रुक,
क्या?
देख साहब, अभी तू है ना, तू हलकट जैसा मत कर, तू बड़ा सेठ देख रहा है. अभी तू है ना बड़ा बड़ा नोट निकाल, चल जल्दी.
क्या बड़ा बड़ा नोट? ले लो.
अरे वो दो सौ का नहीं निकालना साहब, वो दो सौ रुपए दे, दो सौ रुपए दे दे यार, दे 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 दे
ये लो यार. ये बहुत हो गया.
दो सौ रुपए दे चल.
ले, तू भी क्या याद रखेगा, ले.
अच्छा thank you साहब, thank you साहब, धन्यवाद. अच्छा आईला लय पैसेत राव या धंद्यामध्ये, एक नंबर धंदा आहे मस्त.
ए दुसऱ्या, त्याच्यापाशी गेला ना गाडी थांबव.
हा. कशाला
अरे अशा लोकांना पैसे दिले ना बरकत असती या. थांबव तिथं, दे लवकर.
असं म्हणतो का? बरोबर.
अरे यार हे बंड्यान तिसरे इकडे कशाला आले?
आहेत का तुझ्याकडे? थांब नसतं मी देतो. अ, पैसे धरा हो का?
असेल ना माझ्याकडे.
अ, पैसे धरा की.
थांब, माझं घेत आहे का बघतो.
हा, बघा बरं बघू.
ओ धरा ना पैसे.
अरे जायला बरकत. अ धरा ना पैसे, धरा ना, घ्या ना.
ओ ऐका ना.
अरे नहीं चाहिए मेरे को, जा तू.
अहो तुम तुम्हाला पैसे दिले तर चांगलं असतंय. धरा ना पैसे.
अहो घ्या ना.
हो अ, धरा पैसे, पैसे धरा,
अरे जा.
अहो धरा की हो.
धरा ना हो पैसे. आयला अ, पैसे धरा ना.
अरे बोला तेरे को, अरे नहीं चाहिए मेरे को, जाते ही नहीं भाग.
धरा ना.
अ, पैसे धरा ना तुम्ही.
बघ.
आयला, इथं गोळ्या आहे.
अरे तो गोळ्या गोळ्या काय करायला तू इकडे?
तुम्हाला काय करायचं? मी इथं काही बी करीन.
हा
जावा तुम्ही तुमचं.
हे काय आहे सगळ्या गोळ्या?
काय?
हं?
ए, जा भांड्या तू तू
एक काम कर,
ए, चल, तू थांब, थांब, एक मिनिट. ए, तू गाडी चालू कर. याला घेऊन जा, तू गाडी चालू.
ए भांड्या, अ, भांड्या सोड.
तू गप्पा आधी सांग गाडी.
बस बस बस.
भांड्या सोड ना. ए दुसऱ्या सोड. ए दुसऱ्या सोड, भांड्या सोड मला, सोड.
या. हा.
ए भांड्या दुसऱ्या, कोणती पोरगी उचलून घेऊन आले रे?
ओ सरपंच, पोरगी नाही, नीट बघा ती गोळ्या गोळ्या.
गोळ्या?
हा मग.
ए गोळ्या, अरे पोरींचे कपडे घालून काय करतो रे?
काय करतो म्हणजे रोडवर तिथं पैसे मागायला होता, उचलून आणलाय आम्ही.
गोळ्या, तुला काय कळतं का नाही रे? पोरींचे कपडे घालून म, रोडला पैसे मागवतो का?
अहो सरपंच, लय पैसा आहे ह्या धंद्यामध्ये. मी तर म्हणतोय ना, तुम्ही पण उद्यापासून माझ्यासोबत चला. तुम्हाला मस्त एक साडी देतो, साडी घाला, आपण दोघ जण मिळून जाऊ. कसं आहे माहितीये का, काही काही लोकांना मागावं लागते, पण काही काही लोक ना असं मन खुशीने देते.
अरे देत्यात मन खुशीनी, पण तुला काय गरज पडली ना?
पैसाच बघा ना किती आहे बघा, ए, सोपं नाही, लय पैसे आहेत.
सरपंच सांगा बरं तुम्ही आता याला.
गोळ्या, अरे लोक नाव ठेवत्यात माहिती का तुला? काय कळतं का नाही तुला? या असले कपडे नको घालू, या असले धंदे बंद कर.
नाही नाही सरपंच, मी अजिबात बंद करीत नसतो.
गोळ्या, तुला ऐकायचे का नाही?
हे बघा सरपंच, तुम्हाला जर वाटत असेल मी हे धंदा बंद करावा तर मला आहे ना, हे बघा, हे जेवढे पैसे आहेत ना तेवढा रोज मला द्या, मी बंद करतो.
ए मला काय तुला रोज द्यायची गरज नाही, तुला बंद करता येणार आहे का नाही?
नाही, बंद नसतो करीत.
भांड्या दुसऱ्या, हा काय असं ऐकणार नाही, उचला याला.
ए, ए, अरे, ए, मांड्या सोड ना.
चला.
अरे सोडा ना राव मला, अरे सोडा ना मला यार, सोडा तुम्ही.
अजय, हे बघ तू ना, तू पोरींचे कपडे घातले आणि रस्त्यावर लोकांकडे पैसे मागत आहे, हे पटतं का तुला?
हा, का नाही पटत मला, नाही पटत.
बघ आता तू तू बघून घे.
तू का पैसे मागवतो कशासाठी? तुला काय कमी पडलं होतं मला सांग.
आजे आता
तर मला म्हणायचं आज मला हे पैसे लागत, ही पोरींची कपडे घातली, इथं आपली आबरू घालवली, ही काय गडी आहे का बया आहे ती? काय नाही काढून टाक सगळं. तुला लागत होतं मला म्हणायचं होतं आज मला पैसे दे, मी तुला पैसे दिले. किती लागत होतं तुला?
आजे मी हे सगळं आपल्या घरासाठीच करीत होतो ना. मला फक्त काय एवढंच वाटलं होतं की बुवा चला बुवा आपल्या घरामध्ये चार पैसे जास्त येते म्हणून मी हे केलं.
काय घरात आपल्या पैसे म्हणजे हे हे कपडे घालून लोकांकडे पैसे मागायचे आणि घरात पैसे आणायचे, हे कोणी शिकवलं तुला? ठेवून देईल एक.
नाही आजे, सॉरी, चुकलं माझं.
चुकलं चुकलं तीन बाऱ्या झालं म्हणायचं, परत परत म्हणायचं नाही आणि परत ह्यो धंदा करायचा नाही.
नाही करणार. म- मला माझी चूक लक्षात आली.
हा,
मी पैसे जास्त मिळवण्याच्या नादात लय मोठं चूक केली.
आपल्याला जास्त पैसे नको, आपल्या पोटापुरतच असलं तरी आपलं भागात आहे. लोकांचे पैसे मागायचे नाही आणि भीक मागून खायचं नाही.
नाही, आपण चांगलेच आहे.
कोणाचं आहे आपण? मग हे बेशी का मागितलं तो? लोकांना अडवून का मागितलं? बायांचा ड्रेस घालून बाया काय म्हणते, बोल काय म्हणते, ही पोरगी हिला कोणी समजत नाही म्हणून पैसे देते.
ही घालायची आबरू. मला परत आजी म्हणायचं नाही तो इथून पुढं बंद.
हम्म.
तुझा माझा संबंध तुटला. तुला कुठं भीक मागायची तिकडे माग, माझ्या तोंड दाखवायचं नाही पुन्हा मला.
आज बंद करतो ना सगळं, मला कळलं आता मी लयच मोठी चूक केली. मी सगळं बंद करतो, सोडून देतोय सगळं. हे कपडे बिपडे काढून टाकतो.
हा सगळं
सॉरी, मला माफ कर, चुकलं माझं.
खरोखर बघा पुन्हा झालं एवढ्या बारला माप.
अ, खरंच. हा, परत असं नाही करणार. हा.
काम करायचे आणि पैसे मागायचे, लोकांकडे पैसे मागायचं नाही.
हा चला आपलं,
हा.
आलं का लक्षात?
चला जाऊ आजी.
हा
येऊ का? हं.
असं करायचं नाही परत. मी तुला शंभर रुपये देते.
नाही नको आजे, आजे नको.
आई पण भीक मागू नको, नाही तर ठोका टाकीन एक.
नको आजे, नको, मी कपडे काढून येतो.
या कुठे गेलं?
काय मिळून बाई कुठे?
पुण्याला चालले हो. किती वेळ झालं गाडीची वाट बघते, गाडीच याय नाही.
हा येईन येईन येईन. बघा वाट बघा.
हा.
होय हो दादा, पुण्याला जाणार आहे कुणी?
काय रे? का काय झालं?
आणि ती मिळून बाई लय वाट झाली, वाट बघती गाडीची.
अरे मग येईन ना, बस बिस येईन, नाही तर एस टी येईन, जाईन एस टी आल्यावर, एवढं काय तेव्हा.
अहो ती वाट बघती गाडीची, दिली असती वस्तू तिला.
अरे येईन, थांब जरा, एस टी बिस्टी येईन. नको.
तू नको लय लोड घेऊ, काय नाही, जाईन तिथे ते आपलं.
हा.
कशाला लोड घेतो रे तू, एवढा ताण घेतो डोक्यात.
आयला कारण या मला एक लय महत्वाचं काम आठवलंय, चल बरं जरा माझ्या बरोबर
हा अ गोळू दादा आलोच,
चल चल.
हा ये.
चालतंय.
आईला, बघ. ए यार गोळ्या, ए तिच्या आईला राव, मला बी एक काम आठवलंय.
काय रे,
आईला राव, ती दरवाजाला कडी लावायची विसरलो मी, थांब जरा.
तुला पण काम आठवलं? यांच्या आईला, यांना सगळ्यांना काम आहेत, म्हणजे मी एकटाच रिकाम टेकडा आहे. मला बी लय काम आहे, मी बी जातो. ए अरे थांबा ए, मला माहित होत तुमचे असे काम आहे म्हणून मी आलो तुमच्या मागच. ए थांबा ए, ए दुसऱ्या, ए बंड्या, अरे मला माहित आहे तुमचं काय काम आहे ते. हा तुम्ही आहे ना मला सोडून आले नाही का? थांबा, अ, हे काम होतं व्हय तुमचं. थांबा, जे- येईला थांबा.
हे बघ इथं मेवणी बाई, हे बघ.
हायला. काय मेवणी बाई, काय करता इथं?
पुण्याला चाललीये.
पुण्याला चालले बाई?
हा.
मी पण पुण्याला चाललोय, चला की.
नाही बाबा, मी नाही ट्रिपल सीट.
ट्रिपल शीट नाही येत?
नाही.
बरं एक काम करण्या, उतर बरं तू खाली, आम्ही जरा जाऊन येतो लगेच.
काय अरे तो मित्र आहे कोण आहे मी लका, काम असलं मला घेऊन येतो. असं नको लका, मी नाही उतरणार खाली,
थांब दोन मिनिटं थांब. बरं तुम्हाला अडचण काय ट्रिपल शीट यायला?
अहो सिटी मध्ये असलं काही चालत नाही ट्रिपल सीट, पोलीस पकडतात आणि काढतात मग पैसे.
अं, पैसे यायला लागतात.
हा.
बरं करण्या उतरणार राव, ऐकत जा ना.
मी नाही उतरणार, नाही उतरणार.
मग नाही उतरणार का? बरं पुण्याला चालले ना तुम्ही?
हा
बरं ठीक आहे, तुम्हाला गाडीत बसून देतो, तोपर्यंत थांबतो इथं.
ठीक आहे, थांबा.
उतर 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 उतर.
बस बस बस.
पुण्याला चाललोय मी, पुण्याला चाललोय मी,
जा की मग, इथं काय फेऱ्या मारतो?
पुण्याला चाललोय मी, पुण्याला चाललोय मी, एकटा चाललोय, एकटा चाललोय,
त्या बापाने इकडे पुढे ठेवलंय का? इकडे इकडे.
बाई.
पुण्याला चाललोय मी,
अरे जा की मग, काय थांबलाय?
एकटाच चाललोय,
अरे जा ना मग.
कोणीच नाही. थेट पुण्याला चाललोय मी, थेट पुण्याला,
अरे मग जा की, इथं काय थांबलाय?
नॉनस्टॉप पुण्याला चाललोय मी.
अरे तू स्टॉपच घेतला इथं, केव्हा पुण्याला पोहोचायचा?
नाही पण नॉनस्टॉप पुणे, कुणीच नाही सोबत, एकटाच आहे.
मग जा ना.
जा ना मग.
हा यायचंय का?
नाही नाही जावा की तुम्ही.
हा चला की, थेटच जायलोय मी.
नाही नाही जावा तुम्ही. अहो पण मी कसं येणार ह्याच्यावर?
ह्याच्यावर तुम्ही नळीवर बसा ना पुढं.
अ, मग चालवणार कोण?
मी
काय माणूस आहे.
हा
जावा तुम्ही जावा. आणि ह्याच्यावर पुण्याला जाणार आहे तोय.
हा हे पुण्याला म्हणजे काय, दिल्ली फिरून आली सायकल, मग दिल्लीला जाऊन आली.
हा हा, वा वा.
आणि बसा ना, मी सीटवर बसतो, तुम्ही दांडीवर बसा.
नको, जावा तुम्ही जावा, पुण्याला जावा.
नाही डायरेक्ट पुणे थेट.
हा जावा पुण्याला जावा.
मग हे कशाला थांबले?
ते एस टी बिष्टी येईन, कुठं गाडी येईन, बसवून देतो त्यांना, मग येतो. तू जा पुण्याला.
तसे का?
हा जा.
बरं मग मी बी बसून देतो ना, मगच जातो ना मी बी.
चला पुणे पुणे पुणे, चला पुणे, फुकट सोडणार, अजिबात पैसे नाही घेणार. चला पुणे पुणे.
ए गोळ्या, कुठं बसविणार आहे तू?
हे कोण आहे इथं?
वा.
काय गोळ्या, असं दोन दिवस लागते ना पुण्याला जायला.
हा, मग ते आमचं आम्ही बघून घेऊ, पण आम्ही सोडू.
हा
हा. बरं मेवणी बाई येत आहे ना?
नाही नाही जावा, ह्यात कुठं बसतोय माणूस.
अहो, सोडतो की तुम्हाला.
हा मला नका सोडू, मी गाडीने जाते, जावा तुम्ही तुमचं.
बरं हे का थांबले तिथं?
बसवून द्यायला. गाडी आली की बसवून देणार आम्ही.
होय मग चालेल, मी बी बसून दिवस तर थांबतो मग गाडी हा, मी बी तसाच.
हा
सरकते काय पुढं?
थांबतो का? थांब एक मिनिट बस, थांब थांब.
हा पार्क झाली आपली गाडी.
वाट झाली पार्क. चला नॉन स्टॉप आहे. ए आली गाडी, गाडी आली, गाडी आली.
अरे का बस.
का मी भाई,
कुठे चालले सरपंच?
अं, मी पुण्याला चाललो, झेडपी जिल्हा परिषदला.
पुण्याला पुण्याला
मला पण
चल लवकर.
अरे बापरे,
चला चला चला. चला सरपंच,
अहो मला पण सरपंच पुण्याला जायचंय. अन मला तर आता जागाच नाही.
तुम्हाला पुण्याला यायचे ना?
हा
तुम्हाला कुठे यायचे?
पुण्याला.
पुण्याला जायचंय.
पुण्याला
उतरा खाली,
सरपंच पुणे
उतरा खाली, उतरा. चला. काय पुण्याला काय मी तुमचं?
काम होतं थोडं.
खाली उतर.
अ- पुण्याला यायचं ना आम्हाला.
काय काम आहे पुण्याला तुमचं? काय गठुड आहे का पुण्याला तुमचं? हा काय रे, कुठं जायचं तुला?
नॉनस्टॉप पुणे.
कशाला जायचं पुण्याला? काय काम आहे तुझं?
माझं डॉक्युमेंटचं काम आहे.
डॉक्युमेंटचं काम आहे ना?
हम्म.
वा,
पुण्याच्या गाड्या तर बघा ह्यांच्या.
बरं यायचे.
हा चला,
चल मला उशीर झालाय, लवकर पटकेन.
मला पण खूप उशीर झालाय, कवाची वाट बघते मी.
सरपंच
सारखा बाजूला.
ओ ओ सरपंच, सोडा ना राव पुण्याला.
आम्हाला पण यायचं होतं.
मला माहिती आहे ना तुमचं काय काम आहे पुण्याला.
अहो, माझं महत्वाचं शैक्षणिक काम आहे सरपंच.
अहो
ए काचवर घे.
ऐका ना सरपंच,
माझं पण लय महत्वाचं आहे, सरपंच. अहो माझं नवीन बिझनेसचं काम आहे
सरपंच
सरपंच
सरपंच.
सर- सर- सरपंच
सरपंच
ऐ,
आईला राव,
त्या आईला या सरपंचाच्या त्या मेवणी बाईला घेऊन गेलं पण आपल्याला घेऊन नाही गेलं.
दरवेळेस सरपंच असाच गोळ घालीत राव.
हा
चला बघू, पुन्हा बघू आपण.
नेक्स्ट टाइम बघू. हा मग बघू.
गावात तर येऊ दे सरपंचाला. चला काढा गाड्या आपल्या.
चला हे करणे चल.
चलो. ए गोळ्या गवंडीवाले,
ए कन्या बिगारी वाले
ए चला प्लास्टर करून देणार.
प्लास्टर करून देणार?
हा
कुणाचं प्लास्टर करून देणार आहे?
तुझं देतो ना करून.
अन काय पण हे अवतार काय?
अरे गवंडी झालो ना मी.
गवटी तू रे
हा
बिगारी.
भिकारी झाला वय?
हा.
बर बर बर. कधी गौंडी झाला रे तू?
रात्री.
रात्री गौंडी झाला का?
हा रात्रीपासून झालो.
कसं काय?
अरे ते मी युट्यूबला व्हिडिओ बघून शिकलो ना गवंडी काम.
युट्यूबला व्हिडिओ बघून शिकला?
हा
हा, आणि इकडे कशाला आला मग माझ्या दारात?
इकडं ते तुझं घर दिसलं बिगर प्लास्टरचं, मला चला बंड्याचं घर प्लास्टर करून देऊ म्हणून आलो.
हा. ए बाबा, एक मी तुझ्या पाया पडतो. माझ्या घराला काय प्लास्टर ब्लिस्टर करायचं नाही. माझं घर आहे ना असं मला शाबीत ठेवायचं, पाडायचं नाही माझं मला घर. मला काही नाही बाबा प्लास्टर करायचं, तुम्ही तुमचं पुढचं काम बघा.
अरे ऐक ना बंड्या, अरे बाहेर जे जास्त पैसे जाते ते आम्ही मित्र म्हणून तुला चांगल्या किमतीत करून देतो.
काय
लय लय पैसे नाही घेणार तुझ्याकडून.
नाही, मी घेईन ना माझं माझं कुणाकडून करून घ्यायचं त्याचं. हा, पण तुमच्या तुमच्याकडून नाही करून घेणार बाबा, तुमच्याकडून नाही करून घेणार प्लास्टर.
ए भांड्या, बरं ऐक, आता पाऊस काळ चालू होईल, ते तो पत्र काढा त्यात.
हा,
हा आम्ही पत्र टाकून देतो नवीन आणि दोन दोन थर वाढून देतो तुला.
काही गरज नाही मला. माझ्या पत्रावर मी डांबर हातरीन, पण तुमच्या दोघांकडून काम करून घेणार नाही.
आपण देतो ना तुला सगळं चांगल्या किमतीत काम करून देतो सगळं, का लोड घेतोय?
अरे नाही म्हणलं ना मी. हा, माझं माझं काय करीत चाल, निघा निघा माझ्या दारातून, चला निघा.
जातो ना मग, असे धक्के बिक्के कायला देतो?
धक्के बिक्के कशाला देतो म्हणजे?
तुझ्या तु, तुझ्याकडे काम होतं म्हणून मागायला आलोय.
कशा कशाला आलात माझ्या दारात?
आता साहेब आम्हाला काय काम मागायला गेल्यावर आम्हाला काय कोणी नाही म्हणणार नाही. हा समजलं का?
ढिगाने काम पडल्या ढिगाने.
आम्ही चौकात जाऊ, चौकात उभं राहू, तिथं आम्हाला कोणी नाही म्हणणार नाही.
हा
हा जा, चौकात जाणार असेल नाक्यावर जा, बोसा तिकडे जा.
हा हा जातो.
माझ्या दारात यायचं नाही अजिबात.
पण नाही येणार. ए
चांगलं देत होतो करून स्वस्तात मस्त.
हा
हा,
गवंडी काय?
हा मीच गवंडी.
ते मला माझ्या कोंबड्यांसाठी खुराड बांधायचं, देताल का बांधून?
देतो की बांधून.
देताल काय?
हा अहो एक नंबर बांधून देतो, तुम्ही काळजीच करू नका, मी लय कुशल कारागीर आहे.
चांगलं देताल का पण? हा होय, चांगलंय.
हा
बरं मग मला ते सांगा, ते सिमेंट विटा वगैरे किती लागतील?
अहो ते सांगतो ना, पण मला आधी जागा दाखवा कुठं बांधायचंय काय ते, आधी जागा बघणार मी, त्याचं मोजमाप घेणार आणि मग तुम्हाला मटेरियलची लिस्ट देतो ना.
हा हा. हम्म.
अहो कारागीरच लय प्रोफेशनल आहे. हा, मी असं अंदाजपंच कुठलंच काम नाही करत. हा मग तुम्ही मला जागा दाखवा, मग मी तुम्हाला लिस्ट देतो मटेरियलची.
होय, चांगलंय चांगलंय.
हा बरं ते व्यवहाराचं बोलून घेऊ ना आधी.
ओके, चला चला. हा हा, बोला की बोला.
अं, किती पैसे देता?
अं, किती घेता तुम्ही?
बरं सांगतो मी.
माझे पाचशे.
माझे हजार, दीड हजार रुपये.
हा चालतंय
ओके अं, दीड हजार रुपये घेईन.
अहो, लयच होतात की हो.
अहो लय कशाचं, बरोबरच सांगितलं तुम्हाला, जास्त का नाही सांगितलं?
नाही नाही, थोडं कमी करा की, डिस्काउंट करा, तेराशे घ्या.
अं, एवढं कमी नाही होणार. बरं एक काम करा, अं, तुमचं तेराशे राहू द्या आणि माझे पंधराशे राहू द्या. हं, चौदाशे.
चालतंय चालतंय.
ओके अं, चौदाशे मध्ये डन करून टाका.
हम्म, ठीक आहे, चला चला.
चालेल ठीक आहे, मला जागा दाखवा म्हणजे कसं.
हा हो, चला तिकडं दा.
ए करण्या कुठपर्यंत आलो रे?
हे काय इथपर्यंत आलं गुरु दादा?
तिथपर्यंत आलो.
हा.
आयला लका लका करण्या, हे काम तर लय मोठं झालं रे.
अहो लय मोठे.
आईच्या गावात, आयला मला तर वाटलं एका दिवसाचं काम असेल, पण एका दिवसाचं नाही, हे जवळजवळ पाच सहा दिवसाचं काम आहे.
एका दिवसात नाही काम. पाच सहा दिवस. हा.
आयला, मिळून बाई हे काय आम्हाला परवडत नाही गाड्या.
हम्म. का बरं?
हे जवळजवळ पाच सहा दिवसाचं काम आहे, आम्ही दहा हजार रुपये तरी घेऊ राव.
हा. कशाला? पहिला तुम्ही बघायच्या आधी मला काय बोलले की दीड हजारच घेणार.
अहो मग ते मला कसं वाटलं ते एक दिवसाचं काम आहे म्हणून.
मग आता कसं पण वाटून द्या, करा काम.
अ- असं नाही, आम्हाला नाही परवडत, आम्ही दहा हजार रुपये घेऊ त्याशिवाय काम नाही करणार.
कसं नाही परवडत? मी आता गावाला जाऊन सांगेन की तुम्ही असं अर्धवट काम करून सोडून जाताय.
य- अहो एवढं मोठं काम पंधराशे रुपयात कसं काय करणार आहो?
हो गुरुदादा,
करा आता, आम्हाला ते नाही माहिती.
ओ गुरुदादा मी काय म्हणतो ते ऐका.
काय?
अख्ख्या गावात जर बोंब उठली आपल्या नावाची, हे काम बघा ते काम करीत नाही, काम बघा ते काम करीत नाही, गावात लोक आपल्या काम देणार नाही.
अरे पण करण्या एवढं मोठं काम पंधराशे रुपयात कसं काय करायचं, आपल्याला परवडलं पाहिजे.
आ- आता त्याच्यात आपली चुकी, आपण येऊन बघाय पाहिजे होतं आधी. आपण डायरेक्ट अंदाज पण ते ठोकला अंदाज आणि घेतलं. आता काय करा माहिती का, आपल्या लॉस मध्ये जाऊ नाही तर काय जाऊ आहे ना.
हम्म, हम्म.
आता हाय याच्यात घ्या, नाही तर गावात जर बोंब उठली तर कुणी काम नाही देणार.
बरं असं म्हणतो का?
हा.
बरं ठीक आहे चालेल, देतो करून.
चांगलं करा.
हा बरं तुम्ही बांधकाम किती इंच करणार, सहा इंच का नऊ इंच?
अं, नवीनचे करायचे.
बरं चालेल ठीक आहे.
हा.
मग तुम्हाला एक वीस हजार इटा लागत्याल आणि दोन ट्रक वाळू लागल आणि एक चार पाचशे बॅग सिमेंटच्या लागत्याल.
हा. अहो मला घर नाही बांधायचंय, खुरड बांधायचंय.
हा मग अहो त्यालाच एवढंच मटेरियल लागणार आहे म्हणून तर सांगितलं तुम्हाला.
एवढं लागतं वय कुठं?
आणि मग
चांगलंच आहे.
जावा तुम्ही, एवढं मटेरियल आणून द्या सगळं, अं, आम्ही लगेच बांधकाम चालू करतो.
हम्म.
तोपर्यंत पाया बिया खणतो. हा जाऊ.
चालते, पण चांगलं करताल का?
अहो एक नंबर सांगितलं ना, तुम्ही काळजीच करू नका.
हा हा चालतंय, देते पाठवून.
क- ए घे चल पाया खांदायला. ए घे चल.
दादा
आह, झालं बा करणे एकदाच काम.
झालं होय? मला बघू द्या.
हा.
वा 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 गुरुदादा एक नंबर. मला पण आयला खुराड बांधून घ्यायचे, पण तुमच्याकडून नाही घ्यायचं.
का रे?
अहो तुम्ही इतकं चांगलं बांधता ना ते मला परवडायचंच नाही.
अरे मग करणे, अरे कला रे कला, असं उत्कृष्ट दर्जाचं काम करतो ना, ही कला अशी माझ्या अंगात ठासून भरली.
हा पण एक नंबर झाले.
ए, आणि मग होणारच.
झालं का बांधून?
हा झालं.
अरे हे काय बांधलंय?
खुराड.
अरे ह्याच्यात कोंबडी तरी जाईल का?
कोंबडी नाही जाणार, पण कोंबडीचं पिल्लू तर जाईल ना.
आणि ते मोठं झाल्यावर?
मोठं झालं ते आपलं चटक्याचं बघून घेईन.
अहो
तुम्हाला काय करायचं बाकीचं? तुम्ही आमचे पैसे द्या, आम्ही आमचं काम केलंय.
कसले पैसे
का- कामाचे पैसे आमचे.
आणि कुठल्या कामाचे पैसे? तुम्ही बोलले एवढं पाच पंधरा आणि वीस हजार विटा लागतील, सिमेंट एवढं एवढं लागन, मी सगळं तिथं आणून टाकलं. आणि हे काय बांधलंय? हे काय काय हे नुसतं वीट आहे काय हे? हे असलं असतं व्हय कुठं?
अहो आम्ही आमचं काम केलंय. अहो उलट तुमचं आहे ना मटेरियल वाचवलंय हो.
मटेरियल वाचवलं मी म्हंटल का मटेरियल वाचवा माझं?
आणि मग अहो उलट मग तुम्हाला कमी मटेरियल मध्ये चांगलं काम करून दिलंय ना.
अहो ह्याला नाही सिमेंट आहे नाहीये काहीच नाहीये, फक्त विटा विटा मांडलं, त्याला कोणतं हे म्हणतात?
हे बघा,
अहो आम्ही चौदाशे रुपयाचं काम केले ते,
चौदाशे रुपयाचं काम करताय, हे असलं काम करता का?
मग आम्ही मागत होतो दहा हजार रुपये, का नाही दिलं मग? मग बांधून दिलं असतं तुम्हाला.
नाही देत मी, मी नाही देत. ठेवा हे असंच्या असं, त्या विटा काढा सगळ्या, मी दुसऱ्या गवंडीला सांगन जावा. असले कसले तुम्ही गवंडी आणि तू बिगारी.
पैसे द्या आमचं, बाकी नका सांगू आम्हाला.
मी नाही देत,
हे बघा, आम्ही आमचं काम केलंय, तुम्हाला आमच्या कामाचे पैसे द्यावे लागते ते आम्हाला काय माहित नाही.
मी नाही देत, जा इथून.
बघ करण्या, करण्या तू मला धरा, करण्या तू मला धर, परत लोकांनी गावात नाव नाही ठेवलं पाहिजे मला की गुळू दादा एका बाईसोबत भांडला म्हणून.
काही काम करून ठेवलंय. हा
तुम्ही बांधा, त्याच्यावर पैसे घ्यायचे आपलं.
बघ तुम्ही देणार आहे का नाही कामाचे पैसे आमच्या?
नाही देत, जा इथून.
देणार आहे का नाही? शेवटचं विचारलं.
नाही देत.
आलोच करण्या, चल रे,
हा आपल्या हत्यार.
राहू दे इथं. बांधकाम बांधून घेतलं आणि पैसे नाही दिले.
अरे कशी पैसे देत नाही मी बघतो, चल तू.
आ, चालतंय. आणि जर तिने पैसे नाही दिले तर मग मी तुमच्याकडून घेईन बर का.
अरे बांधकामाचे पैसे कोणी ठेवीत नाही रे, कामाचे पैसे देणारे पैसे, चल तू सांगतो मी.
चला मग तुम्ही लवकर पटापट.
चालतंय, चला ना मग, इथं थांबले का तुम्ही?
अरे मी चाललोय पटापटा, तुम्हीच मला नुसतं थांबान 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 ब- बोलणं चाललंय तुमचं. चला.
चला मग लवकर. हे बघा, हे बघा सरपंच, दिवसभर एवढी मेहनत करून बांधकाम केलं आणि ते असं तोडून मोडून टाकले बघा. बोलवा तिला, बोलवा.
ओ मेवणी बाई इकडे या.
हा
अरे या पोरांनी कुठं काय कायम केले दिवसभर, त्यांचे पैसे देऊन टाकायचं ना. अरे ते माझ्याकडे आले घरी, मला खाऊन सुद्धा द्यायना, जेव द्या ताटवडून मला उठून आले, हात सुद्धा नाही धुतला मी.
कसले पैसे?
ब- म्हणले दिवसभर काम केले, काय बांधले तू कुठं? आणि त्यांचं चौदाशे रुपये ठरले दिवसाचं, ते सुद्धा पैसे नाही दिले.
अहो मी त्यांना कोंबडीचं खुराड बांधायला लावलेलं, ह्यांनी बघा काय बांधून ठेवले.
काय बांधून ठेवले? कुठे कोंबडी?
बघा हे कोंबडीचं खुराड, हे बघा.
कुठे कोंबडीचं खुराड? हे
हा
अहो सरपंच तू आणलंय तिने.
हे को तोडलंय का?
हा
हा.
म्हणजे तुम्हाला काय बांधायला सांगितलं होतं?
कोणाला
जरा दाखवा ना कसं बांधलं होतं, दाखवा.
ए, करण्या दाखव रे.
हा दाखवा. बघा हे असं बांधकाम आहे ह्यांचं.
गोळ्या, हे असलं को कोंबडीचं खुराड बांधलं होतं का?
हा.
आणि मला काय काय सांगितलंय, एवढे पाच हजार पंधरा हजार विटा आणा, मी सगळं तिकडे माल आणून टाकलंय, सगळं मटेरियल आणून टाकलंय, आणि ह्यांनी बघा काय केलंय, फक्त पंधरा विटांचं बांधकाम करून ठेवलं इथं.
अरे हा, अगं एवढ्या मटेरियल मध्ये तू बंगला बांधून झाला असता.
बघा ना आता ह्यात कोंबडी तरी जाईल का?
अहो मग अहो सर सरपंच मग तिला चौदाशे रुपयाचा बंगला बांधून द्यायचा का?
गोळ्या, अरे चौदाशेत नको बंगला बांधू, पण हे असलं कोंबडीचं खुराड तुला कोणी सांगितलं रे? हे असलं कोंबडीचं खुराड बांधतात म्हणून? याला ना सिमेंट वापरले ना वाळू वापरली, नुसतं इटा विटा असल्यात. कुठं शिकला रे तू असलं ब- बांधायला?
सरपंच ते मी आहे ना युट्यूबला व्हिडिओ बघून शिकलो रात्री.
अच्छा, युट्यूबला व्हिडिओ बघून तू गवंडी काम शिकला. आणि करण्या
करण्या माझा बिगारी.
करण्या तू भिकारी का? वा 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 वा. अरे गोळ्या, युट्यूबवर बघून काय असलं शिकत असतात का? हा, अरे त्याच्यासाठी एखाद्या चांगल्या गावंड्याच्या हाताखाली कामाला जायचं चार सहा महिने, वळंबा धरायचा जरा व्यवस्थित, ब- विटा कशा रस्त्यात पाणी कसं मारताय काय बघायचं, तेव्हा ते शिकलं जातं ना काम.
म्हणजे एका दिवसात नाही शिकत होय.
कसं एका दिवसात शक्य आहे का शिकणं? हा, अरे गवंडी होणं काय एवढं सोपं आहे का? उन्हातानाचं काम करावं लागत आहे, मालाची घमेली उचलावं लागत यात, इटा उचलावं लागत यात. अरे एवढं जडपीचं काम तुला होणार आहे का? अरे काय आणि तुम्ही मेवणे बाई यांच्या नादी लागलाय राव, काय बांधून घेतलंय असलं? हा,
नाही तर काय, माझंच चुकलं.
एक काम कर, ते माझा मित्र आहे ना त्याला पाठवून देतो, त्याच्याकडून बांधून घे खुराड. चला
हा
आणि मग आमचे चौदाशे रुपये
मी देतो, चला तुमचे चौदाशे.
तुम्ही द्या.
यार शहाणपणा का.
होय गोळ्या करण्या, मी ऐकलंय तुम्ही गवंडी झाल्यात, चला मा टॉयलेट बांधायची.
काय? हा.
इकडे
काय हो सरपंच, टॉयलेट बांधायची?
काय बांधायचे तुला? अरे ते टॉयलेट यांच्याकडून बांधून घेशील, तू बसशील मधी आणि चारी भीत्या जात्या पडून, तू मोकळाच का मधी?
हा.
अरे तुला कोणा कोण काम करून घ्यायचं काय कळतं का नाही?
म्हणजे
जरा चांगला गवंडी बघ एखादा जा.
मला काय सरपंच, मला वाटलं आपल्या माणसांना काम द्यावा.
अरे ते नाही शिकलेले अजून, जा तू जा. काय कळ ना ओळख. निघा तुम्ही इथून चला.
हात तरी आपले.
आणि परत आहे ना यांच्या नादी नका लागू, ते माणूस देतो पाठवून, काम करून घ्या.
नाही तर काय. हा हा घेते.
आमचे पैसे.
चला तुम्ही, तुमचं पैसे पैसे पाहिजे तुम्हाला.
हम्म.